पाका उडवण्याची पद्धत बघा. आता वाटतं आले शिंगाले, येतील दोन दोन, पण मजा येईल. पूर्ण पिशवी भरून शिंगाल्या भेटल्या आज. बघू आता.
आता गोबेरा निनादला काय लागलाय नक्की समजत नाही, पण बघा आता.
हा बघा, गोबेरा लागला बघा आत्ता जस्ट. संध्याकाळचा टायमिंग आहे अजून. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel Marathi YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज इकडे आहेत ना दादा आहे इकडं गलीला, आणि दादा पाक्याच्या साहाय्याने भरपूर शिंगाल्या पकडतात ना, त्यांच्या आज तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. आणि आपण आलेलो रॉड फिशिंगला, तर आपल्याला शूटिंग करायला भेटलं नाही आज, आणि वाटलं नव्हतं काय आज काम लागेल, पण लागली. मस्त साईज आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडता व्हिडिओ नक्की लाईक करा. व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. पाच सहा लागलेत बघा मित्रांनो, मस्त चिवणी आहेत गाबोळीच्या. आणि ह्या टायमाला वलगण भेटण्याचा चान्स असतो. आणि इकडे पाक्याला बघा कशी कोंबडीची स्किन लावतात आणि एक साईडला दगड लावलाय. आणि दादा आहे, दादा नाव काय तुमचं? हा महेश, महेश महेश दादा आहेत. आज बघा शिंगाल्या पकडतात वलगणीच्या चिवणी. तर आता पाका उडवतील. मस्त गेला पाका, पाण्याला वट आहे.
असं पण नाही.
कासव पण आहे वाटतं, छोटा आहे कासव. हा बघा कासव छोटा आहे. आणि बाकीच्या शिंगाले आहेत. इकडे मर्चून दादा पण आलाय मासेमारीसाठी. आज काही बोईटं पकडण्यासाठी आलेत वाटतं. पाणी पूर्ण वाटला खाडीतला. आणि आता वट आहे ना, तर पाणी खाली जातं. आली वाटतं दादा ना, काहीतरी आलंय, बघूया. म्हणजे मगातपासून ट्राय करतात, मगातपासून मासा सुटत होता आणि आता भेटली वाटतं. शिवणी आहे गाबोळीची, मस्त साईज आहे.
स्टार्टिंगला चांगल्या भेटल्या ना दादा? तर जरा पाणी कमी कमी होत चाललं. गल बघा पूर्ण आतमध्ये गेलाय. देऊ का गल काढायला?
निघेल काय?
हा निघाला. समुद्रात वगैरे फिशिंगला जाता की नाही? नाही ना? तर परत एकदा फेकत आहेत पाका. दादा पाका फेकत आहेत बघा, भरपूर लांब गेलाय पाका. परत एकदा दादाना शिंगाली आले, चिवणी वलगणीची शिंगाली आले डबल एकदा. वा साईज आहे, एक नंबर साईज आहे. दादाला सवय झाली आता शिंगाल्या पकडायची.
अरे भावी जाम काढल्यात.
पावटाचे
हा, हे साहेबाई त्यांच्यापेक्षा काढल्यात.
हो मस्त.
मस्त एकदम.
दगड बघा गलीला कसा लावलाय, समोर आहे आणि वरती गली लावले.
ते बाबूला दाखव, बाबू तांडेल काढल्यात हे बघ.
बघ बाबू,
हा.
परत एकदा पाका उडवला. चिवणी शिंगाली लागतं मग भरपूर वलगणीची शिंगाली ह्या टायमाला इकडे लागली. पूर्ण हा खाडीचा पट्टा आहे, चिंबोरे पण भरपूर इकडे भेटतात. बघा कसला पाणी होतं इकडे, बापरे सुसाट पाणी होतं. आणि मित्रांनो आपण गलीला आलतो ना तर रॉड फिशिंग करण्यासाठी, तर आपण कॅमेरा ठेवासाठी काय आणला ना व्हिडिओ बनवण्यासाठी, आज काय प्लॅन नव्हता खास, पण हा एक लुअर आहे आणि रील फायनल आपली काम करून झाले. बघा 2000 रुपये घेतले आपले कामाचे. पूर्ण काहीतरी प्रॉब्लेम झालेला हिला. आणि आता मित्रांनो आहे ना आपण एक तांब पकडले, ती तुम्हाला दाखवतो. तांब बॅगेमध्ये ठेवलं आहे, साईज तर मस्त आहे. आणि तिकडे दादांना शिंगाल्या पण भेटतात. बघा साईज तुम्हाला दाखवते तांबीची, साईज लय जबरदस्त आहे. हे बघा अर्धा 1 किलो तरी आहे मित्रांनो. आणि थोडी फिशिंग थांबवली आपण, तिकडे शिंगाल्या भेटतात ना, त्यासाठी शिंगाल्यांची व्हिडिओ बनवायची आहे आपल्या चिवण्यांची. तिकडे परत पण शिंगाले आले, आपण इकडं आलो ना परत पण शिंगाले आले तिकडे चालू आहेत मच्छी, म्हणजे शिंगाल्या भेटतात तिथं अजून.
संध्याकाळचं वातावरण आहे, संध्याकाळचे 6 वाजून गेले मित्रांनो. तर सूर्य मावळत आहे आणि वरती वातावरण बघाल ना एकदम असा ढगाळ वातावरण आहे. आज काय पावसाचं वातावरण नाही वाटत, पण मस्त एक नंबर फिशिंगला मजा आली आज. आणि आज व्हिडिओ बनवायचा प्लॅन नव्हता, तरी पण आपण तुमच्यापर्यंत शेअर करतो आपण मच्छी दर टायमाला. आणि इकडे दादा वगैरे आहेत ना, ते शिंगाल्या पकडतात. पाका उडवण्याची पद्धत बघा, एक नंबर पाका उडवण्याची पद्धत आहे. आता वाटतं आली शिंगाली, पण वल्गणीचीच आहे, म्हणजे खायची लायक मस्त एक नंबर, टोकेरी नाही. गल दोन आहेत आणि आता एक एक येतील, दोन दोन पण मजा येईल. गल जाम बारकी आहे,
गल थोडे मोठे पाहिजे.
मस्त अशीच बारकी पाहिजे गल. परत एकदा आले वाटतं ना, मिस झाले. हाय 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 आहे, लगातार लागतात. बापरे, सावकाश सावकाश. बघा साईज. घास लावतात दादा गलीला. परत एकदा पाका फेकत आहे. इकडे गेला पाका. टाकल्या टाकल्या शिंगाले आले डबल, मजा आहे. टाकल्या टाकल्या आले. तिचा कलर वेगळा आहे.
त्याला वेगळं
दादानी आज कमाल केली शिंगाले पकडायची. मस्त लगातार शिंगाले लागतात. गेला पाका पाण्यात. आता बाईट दिले डबल, पाका खेचतात दादा. आली आली, जाम लक आहे आज दादांचा.
बरोबर असले ते
बराच टाइम आपण वाट बघत होतो काकांना कधी लागेल. काकांना लागले. हा, काकांना लागल्यावर आम्ही खुश झालो आज.
मासेमारीसाठी काका पण खुश आहेत आज. तिकडं दादा धुमाकूल सोडवते बघा, डबल लागली तिकडं. जाऊया जवळ. दादा धुमाकूल सोडत आहेत. टाकली का लागली, टाकली का लागली.
आ
गेला तिकडं लांब.
वास वडाचा लगेच वडाचा
तिकडं पण दादाला आली आणि इकडं पण आले, लागोपाठ दोन लागले. आता तिकडं दादा जलवा दाखवत आहे,
वडा का
ते बघा.
ना दिसना वास वडाचा लगेच वडाचा.
इकडे दादानी टाकले टाकले डबल एक लागले, म्हणजे भरपूर लागले दादाना. निघाली पण साईज लय मस्त आहे, मोठी साईज आहे, एक नंबर साईज अशी पाहिजे.
असे पाहिजे हो. असे 4-5 भेटले का बस,
बर कालवण झाला.
5 भेटले बस झालं.
15 मध्ये मध्ये दुसरा पाचवा तुकडा लावा. हा वयस लागोला
टाकलाय परत एकदा पाका.
काय त्याच्यात खाता
इकडं आली दादाना
पण आली.
ना, आली ती काय ती बघा.
त्या
ते आली आली वाटत आहे आहे आले. काका आता ऐकत नाही, आता काकांची पिशवी भरणार आहे.
पिशवी बघा किती पिशवी लागतील.
पण ह्या वलगणीच्या मस्त लागतात खायला हो काका.
हो, ह्या मस्त लागतात,
टोकेरी एवढी नाही खास लागत, वस्टन लागते.
वाटण लागतं ते.
नाही काका आलं
काका परत एकदा पाका उडवला. खेची हाय दादाला,
त्या आईला दुसरं कुठं नाही
डबल गुतला. शिंगाली हाय पण
सकाळी आला
बोलो ना मित्रांनो, शिंगाली हाय त्याला. आणि काकांनी जोड लावून काढली, शिंगाली पण आहे.
तो
तिथं काहीतरी गोंती आहे म्हणून गल गुततंय.
तिकडे काढले.
तिकडं पण आलंय दादाना. दादा ऑन फायर.
Ring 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 ring. काकाने अजून पाका टाकलाय. काकांच्या पिशवी भरली शिंगालेनी. एवढ्या शिंगाल्या भेटल्यात आज. हे बघा, पूर्ण पिशवी भरून शिंगाल्या भेटल्यात आज. दोन पिशव्या झाल्यात. इकडं दादांना पण भेटल्यात. दादांची पण पिशवी मस्तपैकी भरले, दोन पिशव्या भरून झाली. आता संध्याकाळ, आता दादा चालले घरी. दादांना मस्त पिशवी भरून शिंगाला भेटल्यात. त्या दादांना पण पिशवी भरून शिंगाला भेटल्यात आज. मजा आली आपल्याला बघायला सुद्धा. जाता जाता पालू लागलाय.
हम्म.
मस्त आहे.
बस शेवट झाला ना?
हो.
बस झालं, एक बघते तर पालू लागला, बस झालं, ते कालवण झाला.
कालवण. तर मित्रांनो आहे ना, आता संध्याकाळी आई आले, तर आईच्या हातात आता शूटिंग करण्यासाठी दिलाय. तर बघू आता.
ओम नमः श्री
हा आपला रॉड आहे आणि रील आपण कामाला टाकलेली ती झाली सर्व्हिसिंग करून 2000 रुपये घेतले. तर बघू आता तांब लागली तर लागली. संध्याकाळचा टायमिंग आहे. काकावी शिंगाल्या तर दोन पिशव्या भरून काढल्यात दोघांनी. आणि आपल्याला तांब लागली, पण तेव्हा आपण शूटिंग करण्यासाठी काय आणलं नाही.
मित्रांनो, आता गोबेरा निनादला काय लागलाय नक्की समजत नाही, पण बघा आता.
हा बघा, हा बघा मित्रांनो गोबेरा.
गोबेरा गोबेरा.
जाता जाता संध्याकाळचा साईज बघा.
साईज बघा.
साईज बघा मित्रांनो, दिसतंय?
दिसते.
हे बघा साईज. आपला नेहमीप्रमाणे लोअर असतं, वेगवेगळा लोअर आपण लावतो. तर मित्रांनो अजून प्रयत्न चालू आहेत. आपली ही बघा एक तांब आहे आणि आत्ता आई आले शूटिंग करण्यासाठी, तर एक गोबेरा लागला बघा आत्ता जस्ट. संध्याकाळचा टायमिंग आहे. अजून एक दोन कास्ट बघूया, जिवंतच आहे.
किती नाही आणलेस काय?
एक दोन कास्ट बघूया आणि जाऊया. तर मित्रांनो जवळच टाकलेला आपण गन आणि आई आले ना आता, तर मस्त एक गोबेरा कॅच झाला. मित्रांनो भरपूर दादांना शिंगाल्या भेटल्या आज. जवळजवळ दोन पिशव्या भरून शिंगाल्या होत्या. दोघांना पण दोन पिशव्या भरून शिंगाल्या होत्या आज. आणि भरपूर मजा सुद्धा आली. पाक्याची टेक्निक एक नंबर आहे. पाक्याला कोंबडीची स्किन लावून आहे ना, त्या साह्याने शिंगाल्या पकडतात. आणि आपल्याला पण मित्रांनो एक तांब भेटली. पण जाता जाता मित्रांनो एक गोबेरा पण लागला आपल्याला, मस्त साईजचा होता आणि पूर्ण संध्याकाळ झालेली. चला मित्रांनो संध्याकाळ झाली, आणि आता संध्याकाळचे मला वाटते 7, 7:30 वाजले असतील, तरी पण थोडा थोडा उजेड आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोणी मित्र नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर पण टाटा, बाय बाय.